नमस्कार, मी mayuresh kadav आणि तुम्ही पाहताय World News Bulletin. या बुलेटिनमध्ये आपण या आठवड्याभरातल्या जगभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेणार आहोत. सुरुवातीला बातमी आहे नेपाळमधल्या हिंसाचारासंदर्भातली. भारताच्या शेजारील नेपाळ तरुणांच्या आंदोलनामुळे हादरून गेलाय. या आंदोलकांनी होत्याचं नव्हतं करून टाकलंय. जाळपोळ, दगडफेक अशा घटनांनी नेपाळचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालंय. तरुण पिढीनं रस्त्यावर उतरून सरकारविरोधात आंदोलन का केलं? नेपाळमध्ये नेमकं चाललंय तरी काय? पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
नेपाळमध्ये सरकार हादरलं. सोशल मीडियावर बंदी, जेनझीचं आंदोलन. नेपाळमधील असंतोष का वाढला? जेनझीचं हे आंदोलन आहे आपल्या शेजारील देश असणाऱ्या नेपाळमध्ये. नेपाळ सरकारनं 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्म बंद करण्याचा मोठा निर्णय घेतला आणि नेपाळमध्ये जेनझी पिढी रस्त्यावर निदर्शनासाठी उतरली. मुळात नेपाळ सरकारने यूट्यूब, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, अल्फाबेट अशा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना नेपाळच्या माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रालयात नोंदणी करण्यासाठी 7 दिवसांची मुदत दिली होती. मात्र त्यानंतरही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मनं नोंदणी न केल्यानं सरकारनं कठोर पावलं उचलत या ॲप्सवर बंदी घातली. सोशल मीडियावर सक्रिय असणारी जेनझी या बंदीच्या विरोधात आक्रमक झाली आणि नेपाळच्या संसदेत घुसून सरकारच्या निर्णयाविरोधात निदर्शनं करण्यात आली. त्यांना रोखण्यासाठी पोलिसांनी मग अश्रुधुराचा आणि गोळीबाराचा वापर केला. त्यात 20हून अधिक जणांचा मृत्यू झाला असून 200 पेक्षा अधिक आंदोलक जखमी झाले. मात्र नेपाळमधील आंदोलनामागे केवळ सोशल मीडियावरील बंदी हेच कारण नाही असंही समोर येत आहे. 26 ॲप्सवर बंदी घातल्यानंतर केवळ चीनी प्लॅटफॉर्म्सना परवानगी दिल्यानं नेपाळचे पंतप्रधान ओली यांच्यावर चीन दार्जिने असल्याचा आरोप केला जातोय. इतर अनेक प्रकल्पात पारदर्शकतेचा अभाव असल्याचं आणि संस्थात्मक भ्रष्टाचाराच्या विरोधातही आंदोलक आक्रमक झालेत. ॲप बंदीवरील निर्णयाला अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरील हल्ला म्हटलं जात आहे. दरम्यान सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घालणारा नेपाळ हा काही एकमेव देश नाही.
चीन, उत्तर कोरिया, इराण, अफगाणिस्तान, सौदी अरब या देशांमध्येही सोशल मीडिया ॲप्सवर बंदी घालण्यात आलेली आहे. मुळात 2016 साली नेपाळ आणि चीनमध्ये झालेल्या व्यापार करारानंतर नेपाळ आणि चीनचे संबंध वेगानं वाढले आणि त्याच वेळी भारतासोबतचा नेपाळचा व्यापार हा प्रभावित झाला. त्यामुळे भारताशी दुरावा आणि चीनशी जवळीक यामुळे नेपाळमधील असंतोष भारतासाठीही धोक्याची घंटा ठरू शकते. मात्र चीनच्या नादी लागला आणि नेपाळ संकटात सापडला असंच आता म्हणावं लागेल. Bureau report, Saam TV news.
नेपाळमध्ये अत्यंत भयानक स्थिती निर्माण झाली आहे. या ठिकाणी हिंसक आंदोलनामुळे राजकीय आणि सामाजिक संकट निर्माण झालंय. जेनजींनी आक्रमक होत संसदेवर हल्ला केलाय. मंत्र्यांची घरं, हॉटेल्स पेटवून दिले. तरुणाईच्या संतापामागचं आणखी एक कारण आहे, ते म्हणजे नेपी किड्सचं राहणीमान. पाहुयात त्यावरचाच हा स्पेशल रिपोर्ट. नेपाळमध्ये नेत्यांची मुलं तुपाशी, सर्वसामान्य जनता उपाशी. नेपो किड्समुळे जेनजींचा संताप. आठवड्याभरापासून नेपाळ धुमसतंय. कुठे जाळपोळ तर कुठे दगडफेक. आंदोलकांनी मंत्र्यांची घरही सोडली नाही. जमावानं नेपाळच्या अर्थमंत्र्यांना पळवून पळवून मारल्याचे व्हिडिओही व्हायरल होत आहे. या आंदोलनामागे सोशल मीडियावरील बंदी आणि नेपाळमध्ये बोकाळलेला भ्रष्टाचार ही दोनच कारणं नाही, तर इथली असमानता हे देखील एक कारण असल्याचं समोर आलंय. एकीकडे सर्वसामान्य नेपाळी जनता बेरोजगारी आणि महागाईचा सामना करतीये, तर दुसरीकडे नेपाळच्या नेत्यांची मुलं मात्र ऐशो आरामाचं जीवन जगत असल्याचं पुढे आलंय. या नेपो किड्सच्या महागड्या कार, डिझायनर बॅग्स, त्यांचे ब्रँडेड कपडे इतकंच नाही तर त्यांच्या परदेशवाऱ्या इथल्या सोशल मीडियात कायम चर्चेत राहिल्या. माजी आरोग्यमंत्री बिरोध खतिवडा यांची मुलगी आणि माजी मिस नेपाळ शृंखला खतिवडा हिचं राहणीमान जेनजींना कायम खटकत आलंय. त्यामुळे आंदोलकांनी खतिवडा यांच्या आलिशान घराला निशाणा केलंय. माजी पंतप्रधान शेरबहादूर देउबा यांची सून शिवाना श्रेष्ठा आणि मुलगा जयवीर सिंग देउबा यांच्या राजेशाही राहणीमानावरही सर्वसामान्य जनतेनं संताप व्यक्त केलाय.
कम्युनिस्ट नेते आणि माजी पंतप्रधान प्रचंड यांची नात स्मिता दहाल हिच्या महागड्या बॅग्स, महागडे कपडे, कायदेमंत्री बिंदुकुमार थापा यांचा मुलगा सौगात थापाचे फोटो देखील सोशल मीडियात व्हायरल होत आहेत. कधी काळी दोन वेळच्या जेवणासाठी ज्या लोकांचे हाल होत होते त्यांच्याकडे आज कोट्यवधींची माया आहे. या भ्रष्टाचारामुळे इथं संतापाचा उद्रेक झाल्याचं पाहायला मिळतंय. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनलच्या रिपोर्टनुसार आशिया खंडातील सर्वात भ्रष्ट देशांच्या यादीत नेपाळ आघाडीवर आहे. पोखरा विमानतळ प्रकल्पात 71 मिलियन डॉलरचा भ्रष्टाचार झाल्याचं समोर आलंय. इथं भ्रष्टाचारानं इतका कळस गाठलाय की शरणार्थींसाठी देण्यात येणारा कोटाही नेत्यांनी विकल्याचं उघड झालंय. नेपाळमधल्या हिंसाचारात आतापर्यंत 31 लोकांचा मृत्यू झाला असून 1000 पेक्षा जास्त लोक जखमी झालेत. काठमांडूसह आसपासच्या शहरांमध्ये कर्फ्यू लागू करण्यात आलाय. लष्कर रस्त्यावर उतरलंय. राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी लोकांना संयम राखण्याचं आवाहन केलंय. त्यामुळे नेपाळमध्ये उसळलेली संतापाची आग कधी शमणार हेच पाहावं लागेल. Bureau report, Saam TV news. नेपाळमध्ये जेनझी आंदोलकांनी सरकारविरोधात आक्रमक पवित्रा घेतला. मात्र गेल्या 4 वर्षात भारताच्या शेजारील 5 देशांमध्ये सत्तापालट झालाय. त्यामुळे शेजारील देशांमध्ये सुरू असणारी अशांतता भारतासाठी किती धोक्याची आहे, भारतावर त्याचा काय परिणाम होऊ शकतो, पाहूयात.
नेपाळ पेटलं, चटके भारताला. शेजाऱ्यांनी वाढवलं देशाचं टेन्शन. 5 देशांची वाताहत, भारतात दहशत. भारताच्या सीमेपलीकडील देशात एका मागोमाग एक उद्रेक होऊ लागलेत आणि हे देश आंदोलनाच्या धगीत होरपळून निघतायत. तिथली सरकार धडाधड कोसळतायत. सर्वसामान्य नागरिकांनी केलेल्या उठावांनी आणि बंडखोरांच्या आंदोलनांनी सत्ताधारीही देश सोडून पळू लागले. अशा या भारताच्या चहूबाजूंनी असलेल्या देशांमध्ये पेटलेल्या वणव्यात आपला तिरंगा मात्र डौलानं फडकतोय. कारण शेजारील 7 देशांपैकी 5 देशात गेल्या 4 वर्षात हिंसक सत्तांतर झाली आहेत. 2025 नेपाळ सोशल मीडियावर बंदी आणली आणि भ्रष्टाचार तसंच घराणेशाही विरोधात नेपाळमध्ये एक मोठं आंदोलन उभं राहिलं आणि यावेळेस आंदोलकांवर गोळ्या झाडत सरकारनं हे आंदोलन चिरडण्याचे प्रयत्न केले आणि त्यानंतर या आंदोलनानं हिंसक रूप घेतलं. पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागला आणि दुसऱ्या देशात आश्रय घेण्याची वेळ आली.
2024 बांगलादेश. भ्रष्टाचार आणि मानवाधिकार उल्लंघन आणि आरक्षणाच्या विरोधात बांगलादेशात आंदोलन पेटलं. आंदोलनानं हिंसक रूप धारण केलं आणि पंतप्रधान शेख हसीनांना राजीनामा देत भारतात आश्रय घेण्याची वेळ आली. सत्तांतरानंतर मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वात अंतरिम सरकार स्थापन झालं. 2022 श्रीलंका. आर्थिक संकटात श्रीलंकेत महागाई विरोधात जनता रस्त्यावर उतरली आणि राष्ट्रपती निवास, संसद भवन तसंच अनेक प्रमुख सरकारी ठिकाणांवर आंदोलनकर्त्यांनी कब्जा केला. या आंदोलनांमुळे मध्यरात्री देश सोडून राष्ट्रपतींना मालदीवला पलायन करावं लागलं. 2021 अफगाणिस्तान. 2020 मध्ये अमेरिकेनं अफगाणिस्तानातील सैन्य परत बोलावलं. या परिस्थितीचा फायदा घेत तालिबाननं हल्ला करून सत्ता उलथवली आणि सत्ता मिळवली. 2021 म्यानमार. लष्करानं सरकारला उलथवून सत्ता पालट केला आणि लोकशाही पद्धतीनं निवडून आलेले सदस्य पायउतार झाले. भारताच्या शेजारील देशांमध्ये झालेल्या बंडाचा आजवर भारतावर थेट परिणाम झालेला दिसत नाही. पण नेपाळसोबत भारताचे गेल्या अनेक वर्षांपासून सलोख्याचे संबंध आहेत. इतकंच नव्हे तर सीमावर्ती भागात तर रोटी बेटी व्यवहारही झाले. भारतातून नेपाळला मोठ्या प्रमाणात वस्तूंची निर्यात होत असते. तुलनेत होणारी आयात ही नगण्य आहे. एक नजर टाकूया 2024-25 मध्ये या दोन देशांमध्ये किती कोटींचा व्यवहार झालाय त्यावर. 2024-25 भारतातून नेपाळला निर्यात अंदाजे 60,000 कोटी रुपये. 2024-25 नेपाळकडून भारतात आयात अंदाजे 9,800 कोटी.
तो व्यापारामध्ये काही अडथळे येणं, आपला माल तिथपर्यंत न पोहोचणं अशा स्वरूपाचे असणार आहे. पण ती एक ही फेज गेल्यानंतर ते संपून जाणार आहे आणि परिस्थिती कदाचित ती पुन्हा पूर्ववत होईल. प्रमुख मुद्दा हा आहे, राजनैतिक संबंधांचं काय, हे संबंध कसे असणार आहेत, येणारं जे सरकार आहे हे सरकार कोणत्या प्रकारची भूमिका घेणार आहे भारताच्या संदर्भामध्ये आणि चीनच्या संदर्भामध्ये, त्याच्यावरती खरे तर हे संबंध ठरणार आहेत.
अमेरिकेनं वाढवलेल्या टॅरिफमुळे भारताचं टेन्शन हे आधीच वाढलंय. त्यात आता नेपाळमध्ये बंड झाल्यानं भारतानं विमानसेवा थांबवत हेल्पलाईन क्रमांक जारी केले. त्यामुळे नेपाळमधील अस्थिरतेचा अर्थव्यवस्थेवर परिणाम होण्याची शक्यता आहे.
कारण ज्या देशासोबत आपण व्यवहार करतो तिथं आपलं स्थान भक्कम असेल तर ते व्यवहारासाठी प्रबळ ठरत असतं. पण गेल्या काही दिवसांपासून नेपाळसोबत आपल्या देशाचे संबंध म्हणावे तितके अजिबात चांगले नव्हते आणि त्यात नेपाळ चीनसोबत चांगले संबंध प्रस्थापित करू पाहत असतानाच नेपाळमध्ये झालेला हा रक्तरंजित उठाव देशाला तारक ठरतो की मारक हे येणाऱ्या काही दिवसांमध्येच स्पष्ट होणार आहे. Bureau report, Saam TV Marathi.
नेपाळनंतर जाऊयात फ्रान्समध्ये. नेपाळनंतर फ्रान्सही पेटलंय. इथली जनता पॅरिसच्या रस्त्यावर उतरली आणि आपल्या संतापाला वाट मोकळी करून दिली. इथं जनतेचा उद्रेक का झाला पाहूयात त्यावरचाच हा रिपोर्ट. हा उद्रेक आहे फ्रान्समधील. आता नेपाळमधील हिंसक आंदोलनानंतर फ्रान्समध्येही जनतेचा उद्रेक झालाय. राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्या विरोधात फ्रान्समधली जनता ब्लॉक एव्हरीथिंग असं म्हणत पॅरिसच्या रस्त्यावर उतरली. त्यानंतर आंदोलक आणि पोलिसांमध्ये धुमश्चक्री झाली आणि पॅरिस पेटलं. पाहिलं, हा उद्रेक होण्याला कारण ठरलंय फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांच्या राज्यकारभाराविरोधातील जनतेचा असंतोष. याच असंतोषामुळे नेपाळ पाठोपाठ फ्रान्सच्या पंतप्रधानांनाही राजीनामा द्यावा लागलाय. मात्र फ्रान्समध्ये नेमकं काय घडलं पाहूया. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी लोकांचं जीवनमान सुधारण्यासाठी काहीही प्रयत्न केले नाहीत. त्यांचं आर्थिक व्यवस्थापन अत्यंत ढिसाळ आहे असा आरोप करत या आव्हानानंतर लोक रस्त्यावर उतरले. तर मॅक्रॉन यांनी तब्बल 80,000 पोलिसांची फौज रस्त्यावर उतरवली आणि आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला. त्यातून आंदोलन आणखीनच चिघळलं आणि आंदोलकांनी जाळपोळीला सुरुवात केली. या जाळपोळीनंतर फ्रान्सचे पंतप्रधान फ्रँकोइस बायरोंनी राजीनामा दिलाय. अति उजव्यांनी सुरू केलेली ब्लॉक एव्हरीथिंग चळवळ आता कडव्या डाव्यांनी ताब्यात घेतली आहे. त्यामुळे हा उद्रेक वाढत चाललाय. अजूनही आंदोलकांवर नियंत्रण मिळवणं शक्य होत नाहीये. त्यामुळे आंदोलनाची धग वाढत चालली आहे. खरं तर फ्रान्समध्ये 1789 मध्ये रक्तरंजित क्रांती झाली होती. आताही आंदोलकांनी पेट्रोल पंप, दुकानं आणि सरकारी मालमत्तांना लक्ष्य केलंय. त्यामुळं आंदोलनाची ही धग कमी झाली नाही तर पुन्हा लोकशाहीमध्येच 1789 प्रमाणे रक्तरंजित क्रांती घडेल की काय अशी भीती व्यक्त केली जातीये.
भरत मोहोळकरसह bureau report, Saam TV news. आता पाहूयात युद्धासंदर्भातल्या बातम्या. युद्धखोर इस्रायलनं आता अमेरिकेला डिवचलंय. इस्रायलनं थेट अमेरिकेच्या मित्र देशांवरच हल्ला केलाय. त्यामुळे अमेरिकेनं संताप व्यक्त केलाय. पाहूयात त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
हा धमाका आहे कतारची राजधानी दोहा, कारण युद्धखोर इस्रायलनं गाझापट्टी, Lebanon, Syria, Iran, Kuwait, Yemen या देशानंतर आता अमेरिकेचा मित्रदेश असलेल्या कतारवर थेट हल्ला केलाय. खरं तर इस्रायलनं वेगवेगळ्या देशांविरोधात युद्धाची आघाडी उघडून मध्यपूर्व अशांत केलाय. त्यातच लहान मुलांसह हजारो नागरिकांचा जीवही गेला. गाझापट्टी तर पुरती बेचिराख झाली. त्यातच आता अमेरिकेचा मित्रदेश असलेल्या कतारवर हल्ला करून खळबळ माजली आहे. यात हमासचे वरिष्ठ नेते गाझापट्टीतील युद्धविरामानंतर कैद्यांच्या देवाणघेवाणीच्या चर्चेसाठी एकत्र आले होते. मात्र त्यांच्यावरच हल्ला करून इस्रायलनं आगीत तेल ओतलंय. आत्तापर्यंतच्या इतिहासात पहिल्यांदाच कतारवर हल्ला झाल्यानं कतारनं तीव्र संताप व्यक्त केलाय. इस्रायलचा हल्ला म्हणजे स्टेट टेररिझम, इस्रायलकडून आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन, बेंजामिन नेतन्याहूंना जबाबदार धरण्याची मागणी. आता कतारवर हल्ला झाल्यानं अमेरिकेनंही थेट इस्रायलला खडे बोल सुनावले. कतार हा आमचा महत्वाचा मित्रदेश आहे. कतारचा हा हल्ला शांततेच्या प्रयत्नांना धक्का आहे. मध्यपूर्व देश आणि अमेरिकेनं नाही तर भारतासह जगभरातील देशांनी कतारवरच्या या हल्ल्याचा तीव्र निषेध केलाय. खरं तर इस्रायलच्या हल्ल्यामागे अमेरिकेचा हात असल्याचा आरोप होतो. आता अमेरिकेचा मित्रदेश असलेल्या कतारवरच इस्रायलनं हल्ला करून थेट अमेरिकेलाच आव्हान दिलं का? आणि इस्रायलनं अमेरिकेला आव्हान दिल्यानं अमेरिकेचं महासत्तापद संपुष्टात आलं का, याचीही चर्चा रंगली आहे. Bureau report, Saam TV news.
आता सर्वांची चिंता वाढवणारी एक बातमी. पृथ्वीच्या भूगर्भात सातत्यानं बदल होत आहेत. मानवासाठी हे बदल लाखो करोडो वर्षात होत असले तरी निसर्गासाठी त्याचा वेग खूप जास्त असल्याचं एका संशोधनातून समोर आलंय. भूगर्भातल्या हालचालींवरून संशोधकांनी जगाला धोक्याचा इशारा दिलाय. पाहूयात त्या संदर्भातला हा रिपोर्ट. भूगर्भातील हालचाली वाढल्या, नव्या महासागराची निर्मिती होणार, संशोधकांनी दिला धोक्याचा इशारा.
ग्लोबल वॉर्मिंगचे दुष्परिणाम साऱ्या जगाला सोसावे लागतायत. पृथ्वीच्या तापमानात सातत्यानं वाढ होतीये. एकीकडे निसर्गाचं चक्र बदलतंय तर दुसरीकडे पृथ्वीच्या भूगर्भातही सातत्यानं बदल होत आहेत. आता तर शास्त्रज्ञांनी पूर्व आफ्रिकेच्या भूगर्भातील बदलांवरून धोक्याचा इशाराच दिलाय. हे बदल अतिशय गंभीर स्वरूपाचे असून त्यामुळे भविष्यात एका नव्या महासागराचा जन्म होईल असा दावा संशोधकांनी केलाय. नेचर जिओसायन्स या नियतकालिकात प्रसिद्ध झालेल्या नव्या संशोधनानुसार इथिओपियाच्या अफार प्रदेशाखालील पृथ्वीच्या गाभ्यातून वितळलेल्या खडकांचे स्फोट होत आहेत. त्याचं वर्णन भूगर्भीय हार्टबीट असं करण्यात आलंय. उष्णता आणि ज्वालामुखीतून बाहेर येणारा लाव्हा यांचे हे स्फोट हळूहळू भूकवच कमकुवत करतायत. त्यामुळे भूकंप, ज्वालामुखींचा उद्रेक आणि जमिनी सतत फाटणं अशा प्रक्रिया सुरू आहेत. पुढील 5 ते 10 दशलक्ष वर्षात आफ्रिका दोन भागांमध्ये विभागला जाऊन एका नव्या महासागराचा जन्म होईल असं शास्त्रज्ञांनी म्हटलंय. इथिओपियातील अफार डिप्रेशन हे पृथ्वीवरील काही मोजक्या ठिकाणांपैकी एक आहे. इथं लाल समुद्र, अदनचं आखात आणि मुख्य इथोपियन दरी या तीन भूगर्भीय भेगा एकत्र येतात. त्यांना ट्रिपल जंक्शन म्हणूनही ओळखलं जातं. इथं वारंवार होणारे भूकंप आणि ज्वालामुखीचा उद्रेक यामुळे हा प्रदेश चर्चेत असतो. आता संशोधकांनी 130हून अधिक नव्या ज्वालामुखींमधून गोळा केलेल्या लाव्हांच्या नमुन्यांचं विश्लेषण केलंय. त्यानुसार नव्या महासागराच्या निर्मितीची प्रक्रिया अधिक वेगवान होत असल्याचा दावा करण्यात आलाय. इथिओपियाच्या अफार प्रदेशाखालील मंद पण सातत्यानं चालणारी हालचाल भूगर्भात दऱ्या निर्माण करतीये.
आणि असं म्हणतात की प्लॅनचेटवर बोलावलेले आत्मे परत जातच नाही. Are you all right?
या दरीमध्ये इथिओपियाच्या अफार प्रदेशाखालील मंद पण सातत्यानं चालणारी हालचाल भूगर्भात दऱ्या निर्माण करतीये. लाखो वर्षांनंतर लाल समुद्र आणि अदनच्या आखातातील पाणी या दरीमध्ये शिरून एक विशाल नवा महासागर निर्माण होईल. त्यावेळी युगांडा, रवांडा आणि कॉंगो सारख्या देशांना समुद्र किनाऱ्याची थेट सुविधा मिळेल असाही अंदाज भूगर्भशास्त्रज्ञांनी व्यक्त केलाय. याच प्रक्रियेमुळे पूर्वी दक्षिण अमेरिका आफ्रिकेपासून वेगळी होऊन अटलांटिक महासागराची निर्मिती झाली होती. भविष्यात पृथ्वीचं हवामान बदलू शकतं आणि इतिहासातल्या प्रलयांसारख्या घटनाही घडू शकतात असा इशाराही भूगर्भशास्त्रज्ञांनी दिलाय. Bureau report, Saam TV news. तुम्ही हार्ट पेशंट आहात, मग ही बातमी जरूर पहा, कारण हार्ट अटॅक येण्याची विशिष्ट वेळ असते. हार्ट अटॅक नेमका कोणत्या दिवशी येतो त्यावरचं संशोधन समोर आलंय आणि पाहूयात यावरचाच हा स्पेशल रिपोर्ट.
सोमवारीच का होतो हार्टवर अटॅक? हार्ट अटॅकची टाइमलाईन उघड.
संशोधनातून नेमकं काय समोर आलं? हृदय ठणठणीत राहावं यासाठी अनेक जण काळजी घेतात. अगदी व्यायामापासून आहारापर्यंत सजग राहतात. तर काही जण हृदयविकाराचा धक्का आल्यानंतर शहाणं होऊन पथ्यपाणी पाळतात. मात्र हार्ट अटॅक येण्याचा आणि दिवसाचा काही संबंध असतो का? आठवड्याच्या विशिष्ट दिवसात हार्ट अटॅक येऊ शकतो का? हे प्रश्न ऐकून कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटू शकतं. मात्र या प्रश्नांची उत्तरं एका संशोधनातून समोर आली आहेत. सोमवारी हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण अधिक असल्याचा दावा बेलफास्ट आणि आयर्लंडच्या रॉयल कॉलेज ऑफ सर्जनच्या एका संशोधनात करण्यात आलाय. यात 13% लोकांना हार्ट अटॅक सोमवारी आलाय. आठवड्याच्या शेवटी विश्रांती घेतल्यानंतर अचानक आलेला कामाचा ताण, टार्गेट पूर्ण करण्याची काळजी यामुळे हार्ट अटॅकच्या प्रमाणात वाढ होते. भारतात तर हिवाळ्यात हृदयविकाराचा धोका 33% वाढतो. त्याशिवाय पहाटे 3 ते 6 वाजेपर्यंत हार्ट अटॅक येण्याची शक्यता अधिक असते. या कालावधीत उच्च रक्तदाब, कमी शारीरिक हालचाली आणि पाण्याची कमतरता त्यामुळे हार्ट अटॅक येत असल्याचं संशोधनात सांगण्यात आलं.
सोमवारच्या 6 ते 10 या पिरियडमध्ये हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण जास्त आहे. याला आपण त्या सायंटिस्टनी ब्लू मंडे असं म्हणलेलं आहे. जी जीवनशैली आहे ती विकेंडमध्ये म्हणजे शनिवार, रविवार आणि शुक्रवार या 3 विकेंडमध्ये फारशी डिस्टर्ब होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. हृदयामध्ये सेंटरमध्ये प्रेशर आल्यासारखं वाटणं किंवा दाबल्यासारखं वाटणं ही लक्षणं जर असतील तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
दरम्यान जगभरात हृदयरोगाच्या रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढते. भारतात हार्ट अटॅकमुळे किती मृत्यू झालेत ते पाहूया. जगभरात दरवर्षी सुमारे 90 लाख लोकांचा हृदयविकारानं मृत्यू होतो. भारतात सुमारे 1/4 लोकांचा मृत्यू हृदयाशी संबंधित आजारामुळे होतो. देशात 2021मध्ये 28,413 जणांचा मृत्यू हार्ट अटॅकमुळे आला, तर 2022मध्ये तब्बल 32,457 जणांचा मृत्यू हार्ट अटॅकमुळे झालाय. बदलती धावती जीवनशैली, जंक फूडचं सेवन, व्यायामाची कमतरता यामुळे अगदी लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत अनेकांना हृदयरोगाच्या समस्यांना सामोरं जावं लागतंय. या नव्या संशोधनातून हार्ट अटॅक रोखण्यासाठी रुग्णांना योग्य वेळी उपचार घेण्यास मदत होईल. दुसरीकडे सोमवारी ऑफिसात जाण्यापूर्वी तुमचं हृदय काळजीनं धडधडत असेल तर शांत राहून तणावाचं व्यवस्थापन करा. मग आत्मविश्वासानं आणि आनंदानं आठवड्याची सुरुवात करा. Bureau report, Saam TV news.
World news बुलेटिनमध्ये आपण इतरही घडामोडी जाणून घेणार आहोत, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.
ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आता जगभरातल्या इतरही घडामोडी पाहूयात, अर्थात झटपट. अमेरिकेत एका कारचा भीषण अपघात झाला. ही कार चक्क हवेत उडाली. अमेरिकेतल्या एका हायवेवर हा अपघात घडलाय. ही दृश्य महामार्गावरच्या कारच्या डॅश कॅमेऱ्यात चित्रित झाली आहेत. सोशल मीडियात या अपघाताचा व्हिडिओ व्हायरल होतोय. कारवरचं नियंत्रण सुटल्यानं ही कार हवेत उडून थेट हायवेवर आल्याचं सांगण्यात येत आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या एकदम जवळच्या व्यक्तीची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे.
Counting gang violence.
अमेरिकेच्या युटा राज्यात बुधवारी मोठी घटना घडली आणि संपूर्ण अमेरिका हादरून गेली आहे. Turning point USA सहसंस्थापक चार्ली किर्क यांची गोळ्या घालून हत्या करण्यात आली आहे.
Not counting gang violence. Counting gang violence.
ते केवळ 31 वर्षांचे होते. या हत्येनंतर एकच खळबळ उडाली आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे चक्क भर स्टेजवर भाषण देत असताना ही हत्या करण्यात आली आहे.
Not counting gang violence. Great. Not counting gang violence. Great. Not counting gang violence. Great.
Social मीडियावर एका अनोख्या निषेधाचा व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ न्यू जर्सीतील क्रॅनफर्डच्या Town hall बैठकीतला आहे.
Mr. Thilly, I started your time.
इथं एका उमेदवारानं प्रॉपर्टी कर वाढीचा निषेध म्हणून हा डान्स केलाय. क्रॅनफर्ड टाउनशिप कमिटीचे उमेदवार बिल थिली यांनी निषेध करण्यासाठी चक्क ब्रेक डान्स केलाय.
Did you know I can do the backspin? Anybody?
याचा video सध्या Social मीडियावर तुफान व्हायरल होतोय.
You want to see me do the backspin?
या बैठकीत लोक आपली मतं मांडतात, अधिकाऱ्यांना थेट प्रश्न विचारतात. मात्र थिली यांनी बैठकीत अचानक उठून ब्रेकडान्स करायला सुरुवात केली. त्यामुळे बैठकीतल्या अधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं गेलं. टॅरिफच्या मुद्द्यावरून भारत आणि अमेरिकेतील अनेक वर्षांचे संबंध बिघडलेत. अशात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मोठं विधान केलंय. त्यांनी भारतासोबतचे व्यापारी संबंध सुधारण्याचे संकेत दिलेत. माझे सर्वात चांगले मित्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी येत्या आठवड्याभरात संवाद साधणार असल्याची पोस्ट ट्रम्प यांनी सोशल मीडियात टाकली आहे. अमेरिकेच्या अंतराळ संस्था नासाच्या पर्सिव्हरन्स या रोवरनं मंगळावर प्राचीन जीवसृष्टी असल्याचे संकेत दिलेत. लाल ग्रहाच्या पृष्ठभागावर रोवरला एक कोरडी नदी आणि तिच्या काठावर असलेले विशेष खडक सापडलेत. गेल्या 4 वर्षात रोवरनं 30हून अधिक नमुने गोळा केलेत. मात्र हे नमुने पृथ्वीवर आणल्यानंतरच त्यांच्या अभ्यासातून आणखी स्पष्टता मिळू शकते असं नासाच्या शास्त्रज्ञांनी म्हटलंय. World News बुलेटिनमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा साम टीव्ही.